नाद करते काय, यायलाच लागतंय.
खोट खोट बोलायचं नाही.
नमस्कार, सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अविनाश माळे. तुम्ही सतत पाहत असता आपल्या सोशल युवा पुढारी चॅनलवरती विविध क्षेत्रातील विविध माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर कालच मी सध्या पुण्यामध्ये आहे. काल एका मराठी चित्रपटाचं प्रमोशन झालं, ज्यामध्ये वेगळं पण पाहायला मिळालं. ते वेगळं पण असं होतं की आजपर्यंत आपण पाहिलं की चित्रपटाचं प्रमोशन म्हटलं की विविध सेलिब्रिटी, म्हणजे जे सिनेसृष्टीतील जे अभिनेते आहेत किंवा अभिनेत्री आहेत ते पाहायला मिळतात. परंतु कालच्या या प्रमोशनमध्ये शशिकांत धोत्रे प्रस्तुत सजना या चित्रपटाच्या प्रमोशन मध्ये एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. ते चित्र म्हणजे जे सध्या महाराष्ट्रामध्ये हॉटेल व्यावसायिक आहेत, जे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत, मग हॉटेल भाग्यश्री असेल, हॉटेल तिरंगा असेल, या सर्व मान्यवरांना या प्रमोशनसाठी काल आमंत्रित करण्यात आलं होतं आणि मोठ्या प्रमाणावरती या प्रमोशनला नागरिकांमधून किंवा प्रेक्षकांमधून मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन, प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाल्याचं पाहावयास मिळालं. मराठी माणसासाठी एक ही चांगली बाब आहे की मराठी माणूस ही चांगल्या पद्धतीनं या व्यवसायामधून एक चांगल्या पद्धतीचं प्रमोशनही करू शकतात, हे आज आपल्या समोर पाहायला मिळालं. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने मराठी माणसांनी प्रगती केली पाहिजे आणि काय तर एक नौकं पण आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या समोर आलं पाहिजे. आज हॉटेल भाग्यश्री याचा डायलॉग नाद करते काय, यायलाच लागतंय. त्याचबरोबर हॉटेल तिरंगा, जलपरी हॉटेलचे सर्वेसर्वा
खोट खोट बोलायचं नाही.
हे डायलॉग ही काल मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळाले. त्याचबरोबर या प्रमोशन बद्दल तुम्हाला काय वाटतं आणि जर तुम्ही सजना हा चित्रपट येत्या 27 तारखेला म्हणजेच उद्याच हा चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे हा चित्रपट, तर तुम्ही नक्की आवर्जून पहा व तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं सोशल युवा पुढारी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.